आकाशवाणी विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संविधान हत्या दिवसानिमित्त देशभरात आणीबाणीतल्या पीडितांना श्रद्धांजली. पंतप्रधानांकडून खाणकाम, रेल्वे, जलसंपदा यांच्याशी निगडीत प्रमुख प्रकल्पांचा आढावा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची दहावीची परीक्षा पुढील वर्षापासून दोन सत्रांमध्ये होणार. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका स्पष्ट. आणि येत्या सात दिवसात देशाच्या वायव्य, मध्य, पूर्व आणि ईशान्य भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. संविधान हत्या दिवस काल देशभरात पाळण्यात आला. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पंचवीस जून रोजी तत्कालीन केंद्र सरकारनं देशभरात आणीबाणी लागू करत संविधानाचा अवमान केला होता. त्या दुर्दैवी दिवसाला काल पन्नास वर्ष पूर्ण झाली. आणीबाणीमधील अत्याचार पीडितांना काल देशभरात श्रद्धांजली वाहण्यात आली. या काळात जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि इतर विरोधी नेत्यांना अंतर्गत सुरक्षा देखभाल कायदा म्हणजे मिसा अंतर्गत अटक करण्यात आली होती. याविषयी पंतप्रधानांनी मन की बात या कार्यक्रमात आपले मत मांडताना देशवासियांनी अत्याचार सहन करूनही त्यांचा संविधानावरील विश्वास कायम ठेवला होता असं म्हटलं होतं. आणीबाणीच्या एकवीस महिन्यांच्या काळात नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर प्रतिबंध लागू करण्यात आले होते. तसंच अनेकांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. माध्यमांवरही निर्बंध लागू करण्यात आले होते. आणीबाणीतील अत्याचारांना बळी पडलेल्या सर्व व्यक्तींना काल देशभरात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतही दोन मिनिटांचं मौन पाळून आणीबाणीतल्या योद्ध्यांना आदरांजली वाहण्यात आली. संविधान हत्या दिनानिमित्त राज्यात मुंबईतल्या राजभवनात आयोजित केलेल्या कार्यक्रमाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील अन्य मंत्री उपस्थित होते. आणीबाणीच्या काळात लोकशाहीच्या रक्षणासाठी लढलेल्या लोकांमुळेच भारतातली लोकशाही टिकून राहिल्याचं मत राज्यपालांनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमात आणीबाणीच्या वेळी लढलेल्या नागरिकांचा सन्मान करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल दिल्लीत The Emergency Diaries Years That Forged a Leader या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. आणीबाणी विरोधातल्या लढाईत तत्कालीन संघ स्वयंसेवक आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लक्षवेधी भूमिका उलगडण्यात आली आहे. लोकशाहीच्या आदर्शांसाठी लढणाऱ्या मोदी यांचं आणि त्यांनी लोकशाहीच्या जतन आणि प्रसारासाठी आयुष्यभर केलेल्या कामाचं चित्रण या पुस्तकामध्ये करण्यात आलं आहे. हे पुस्तक मोदी यांच्या समवेत काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्या वैयक्तिक अनुभव आणि संग्रहित साहित्यावर आधारित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सुशासन आणि प्रकल्पांच्या कालबद्ध अंमलबजावणीसाठी तयार केलेल्या प्रगती मंचाच्या अठ्ठेचाळीसाव्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. खाणकाम, रेल्वे, जलसंपदा यांच्याशी निगडीत प्रमुख प्रकल्पांचा आढावा त्यांनी घेतला. आर्थिक विकास आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून हे प्रकल्प महत्वाचे आहेत. या बैठकीत प्रकल्प पूर्तीची कालमर्यादा, संस्थांतर्गत समन्वयन आणि विविध समस्यांचं निराकरण यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. प्रकल्प पूर्ण होण्यात लागणाऱ्या विलंबामुळे आर्थिक बोजा वाढतो आणि नागरिकांना आवश्यक सेवा आणि सुविधा वेळेवर मिळण्यात अडथळा निर्माण होत असल्याचं ते यावेळी म्हणाले. आयुष्मान भारत अभियानाचा आढावा घेताना मोदींनी सर्व राज्यांना जलद गतीनं आरोग्य पायाभूत सुविधा विकसित करण्याचे तसंच आकांक्षित जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. गरीब आणि वंचितांना दर्जेदार आरोग्य सेवेची समान उपलब्धता सुनिश्चित झाली पाहिजे, असंही ते यावेळी म्हणाले. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं पुढील वर्षापासून दहावीच्या परीक्षा दोन सत्रांमध्ये घेण्याचं जाहीर केलं आहे. प्रारंभिक परीक्षा फेब्रुवारीमध्ये घेतली जाईल, ती सर्व विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य असेल. मे महिन्यात होणारी परीक्षा कामगिरीत वाढ करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक असेल. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान आणि भाषा या विषयांपैकी कोणत्याही तीन विषयात त्यांची कामगिरी सुधारण्याची परवानगी असेल. दोन्ही टप्प्यांचे निकाल अनुक्रमे एप्रिल आणि जूनमध्ये जाहीर केले जातील. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. चीनच्या किंगदाओ प्रांतात शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक पार पडली. दहशतवाद हा शांततेच्या मार्गातला अडथळा असल्याचं सांगून तो आम्ही सहन करणार नाही, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज बैठकीला संबोधित करताना केलं. दहशतवादाला न्यायाच्या चौकटीत आणण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. दहशतवादाशी मुकाबला करण्यासाठी मोठी कारवाई करण्याची गरज होती, असं सांगून भारतानं ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवत सीमापार दहशतवादी ठिकाणं नष्ट केल्याचं सांगितलं. भारताच्या दहशतवादाविरोधातल्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणाचा पुनरुच्चार राजनाथ सिंग यांनी यावेळी केला. शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी राजनाथ सिंग काल संध्याकाळी चीनमध्ये पोहोचले. राजनाथ सिंह शांघाय सहकार्य संघटनेअंतर्गत व्यापार, आर्थिक सहकार्य आणि संपर्क जाळ्याच्या गरजेवर भर देतील. तसंच चीन आणि रशियासह अनेक सहभागी देशांच्या समपदस्थ अधिकाऱ्यांशी द्विपक्षीय चर्चा देखील करतील. कझाकस्तान, चीन, Kyrgyzstan, Pakistan, Russia, Tajikistan, Uzbekistan, Iran, Belarus आणि भारत यांचा समावेश असलेल्या संघटनेच्या बैठकीचं अध्यक्षपद यावर्षी चीनकडे आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा इथं आंतरराष्ट्रीय बटाटा दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाबाबत माध्यमांना सांगितलं की या बटाटा केंद्रामुळे बटाटा आणि रताळाची उत्पादकता तसंच कापणीनंतरचं व्यवस्थापन आणि दरवाढ होऊन अन्न आणि पोषण सुरक्षा तसंच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, तसंच रोजगार निर्मितीस चालना मिळेल.
झारखंडमधील झारिया कोळसा क्षेत्राच्या पुनर्वसनासाठी सुधारित आराखड्याला सरकारनं मान्यता दिली असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसंच महाराष्ट्रात साडेतीन हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या विस्तारीकरण प्रस्तावाला मान्यता दिली असून तेरा स्थानकांसह थोडं कमी तेरा किलोमीटर अतिरिक्त लांबीचा मार्ग जोडला जाणार आहे. जागतिक पातळीवर अंमली पदार्थांचा गैरवापर आणि अवैध तस्करी विरोधात अंमली पदार्थ विरोधी दिन पाळण्यात येत आहे. अंमली पदार्थ मुक्त समाजाचे ध्येय साध्य करण्याच्या हेतूनं हा दिवस साजरा केला जातो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या अणुऊर्जा प्रकल्प नष्ट केला नसल्याचा दावा करणारा अहवाल फेटाळून लावला आहे. अमेरिकेच्या सीएनएन आणि न्यूयॉर्क टाइम्स या दोन माध्यमांनी उघड केलेल्या गुप्तचर अहवालात अमेरिकेच्या हवाई हल्ल्यात इराणचा अणुऊर्जा कार्यक्रम उद्ध्वस्त झाला नसल्याच्या दाव्यावर शंका उपस्थित केली आहे. समाज माध्यमांवरील संदेशात काल ट्रम्प यांनी या माध्यमांवर टीका केली. या माध्यमांनी लष्कराच्या सर्वात यशस्वी लष्करी हल्ल्यापैकी एक असलेल्या हल्ल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान इराणनं काल संयुक्त राष्ट्रांची अणुऊर्जा निरीक्षण संस्था असलेल्या आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीसोबतचे संबंध तोडले आहेत. इराणच्या संसदेनं याविषयीच्या विधेयकाला काल मंजुरी दिली. अमेरिकेनं इराणच्या तीन अणुस्थळांवर केलेल्या हल्ल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं स्थानिक इराणी माध्यमांनी दिलेल्या वृत्तात म्हटलं आहे. भारत आणि व्हिएतनाममधील तेरावा राजकीय सल्लामसलत आणि दहावा धोरणात्मक संवाद काल नवी दिल्लीत परराष्ट्र मंत्रालयाचे पी कुमारन आणि व्हिएतनामचे उपराष्ट्रमंत्री गुएन मान कुओंग यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली पार पडला. राजकीय सल्लामसलतीदरम्यान दोन्ही बाजूंनी भारत व्हिएतनाम व्यापक धोरणात्मक भागीदारीतील प्रगतीचा आढावा घेतला. धोरणात्मक संवादादरम्यान दोन्ही बाजूंनी परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर विचारांची देवाणघेवाण केली. सीमापार दहशतवादासह सर्व प्रकारच्या दहशतवादाचा स्पष्टपणे निषेध केला. बर्लिनमध्ये सुरू असलेल्या चार राष्ट्रांच्या स्पर्धेत काल भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघानं तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या लढतीत ऑस्ट्रेलियावर दोन एक असा विजय मिळवला. बावन्नाव्या मिनिटाला अजित यादवनं ओपन प्लेमध्ये गोल करून भारताला आघाडी मिळवून दिली आणि विजयावर शिक्कामोर्तब केलं. व्हिएतनाममधील वुंग ताऊ इथं झालेल्या सतरा वर्षांखालील आशियाई कुस्ती स्पर्धेत भारतीय सतरा वर्षांखालील महिला कुस्ती संघ विजेता ठरला. व्हिएतनाममधील तेवीस वर्षांखालील वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेत तेवीस वर्षाखालील महिला कुस्ती संघाच्या विजयानंतर सतरा वर्षांखालील महिला कुस्तीपटूंनी विजय मिळवत धैर्य, दृढनिश्चय आणि कौशल्याचं प्रदर्शन केलं. भारतीय महिला संघानं पाच सुवर्णपदकांसह एकंदर दहा पदकं जिंकली आहेत.
भारत भारतीय हवामान विभागानं पुढील सात दिवसात देशाच्या वायव्य, मध्य, पूर्व आणि ईशान्य भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. कर्नाटकच्या किनारी, पूर्व राजस्थान, झारखंड, केरळ, मध्य महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा, पंजाब, तामिळनाडू, पुदुच्चेरी, करैकल आणि उत्तराखंडमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. संविधान हत्या दिवसानिमित्त देशभरात आणीबाणीतल्या पीडितांना श्रद्धांजली. पंतप्रधानांकडून खाणकाम, रेल्वे, जलसंपदा यांच्याशी निगडीत प्रमुख प्रकल्पांचा आढावा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची दहावीची परीक्षा पुढील वर्षापासून दोन सत्रांमध्ये होणार. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका स्पष्ट. आणि येत्या सात दिवसात देशाच्या वायव्य, मध्य, पूर्व आणि ईशान्य भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.